खरंच तयार आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण काल संध्याकाळच्या सुमारास 5च्या सुमारास ही शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली आणि अवघ्या 3 तासातच पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. तुम्हाला काय वाटतंय सर यावर?
पाकिस्तानचा आतापर्यंतचा इतिहास पाहता खरोखरच हे शस्त्रसंधी जी त्यांनी केलेली आहे तो तो त्याला कंटिन्यू करेल का, तर त्याचं उत्तर जे आहे नकारार्थी येण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. पण मुळात जर आपण म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत त्या ऍब्सोल्युटली क्लिअर केल्या पाहिजे. सुरुवातीपासून आपलं हे जे ऑपरेशन सिंदूर होतं त्यामध्ये भारत सरकारनं जी भूमिका ठेवली होती, आपला लढा जो आहे तो दहशतवादाच्या विरुद्ध आहे. आणि दहशतवादाविरुद्धच्या या लढाईमध्ये जर त्याला सपोर्ट करणारं पाकिस्तानचं लष्कर असेल, पाकिस्तानचं ISI असेल आणि त्या अनुषंगानं आपण तो जो पहिला फेज 1 केला ज्यामध्ये टेररिस्ट हायडआउट्स बस्ट केले आणि त्यानंतर पाकिस्ताननं हल्ला केल्यानंतर आपण स्पष्टपणे सांगितलं की आमची ऍक्शन जी असणार आहे ती रेसिप्रोकल रिस्ट्रेंड लिमिटेड अशा प्रकारची ऍक्शन असणार आहे. म्हणजे pakistan ज्या प्रकारे कारवाई करेल त्याला आम्ही तशाच भाषेमध्ये उत्तर त्या ठिकाणी देऊ. पाकिस्ताननं स्वतःहून जर सांगितलं की आम्हाला जे आहे, कारण DGMO pakistan यांनी जे आहे रिक्वेस्ट केली आणि त्याच्या आधारावर आम्ही शस्त्रसंधी करण्यासाठी तयार आहोत, तर आम्ही सुद्धा जर तुम्ही शस्त्रसंधी केली, तुम्ही हल्ला केला नाही तर आम्ही सुद्धा हल्ला करणार नाही, हे इतकं त्या ठिकाणी स्पष्ट होतं, कारण तशीच आपली भूमिका त्या ठिकाणी होती. मग त्याच्यानंतर जर अशा प्रकारची शस्त्रसंधी होत असेल तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे आपला दहशतवादाचा विरुद्धचा जो लढा आहे आणि त्यासाठी ज्या ज्या ऍक्शन्स घेतलेल्या आहेत आणि भविष्यातही जे घेणार आहेत त्याच्यावर कुठलाही परिणाम त्या ठिकाणी पडत नाही. पण येस, pakistan ज्या प्रकारची आगळीक करत होता ती आगळीक जर त्याने थांबवली तर आपण सुद्धा जे आहे परसे पाकिस्तानच्या विरुद्ध काही कारवाई करणार नाही असा तो सरळ सरळ त्याचा अर्थ होता. पाकिस्ताननं जे आहे शस्त्रसंधीचं उल्लंघन काल मध्यरात्रीच्या आधीपर्यंत त्या ठिकाणी केलं होतं आणि नक्कीच त्याला जे आहे आपण रिस्पॉन्स सुद्धा त्यांचे ड्रोन पाडण्याच्या माध्यमातून असेल किंवा जे सगळे एरियल टार्गेट्स होते त्याला न्यूट्रलाइज करण्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केले. पण आता खरं आपल्याला हे पाहणं आवश्यक आहे की भारतानं जर ही शस्त्रसंधी त्या ठिकाणी मांडली असेल तर सगळ्यात महत्वाचं कुठल्या अटी शर्तीवर ते मांडलेली आहे आणि मला वाटतं की नक्कीच या अटी शर्ती भारताच्या फेवरमध्ये असणाऱ्या अटी शर्ती आहेत. मुळात आपला जो दहशतवादाविरुद्धचा लढा आहे, मग खरोखरच पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी आहेत आणि ज्यांच्याशी संबंधित आपण डॉझियर इन्फॉर्मेशन दिलेली आहे ते दहशतवादी pakistan आपल्याला जे आहे परत करणार आहे का? त्यामध्ये जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचं जे टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते उद्ध्वस्त pakistan स्वतःहून करणार आहे का? त्यांना फंडिंग बंद करणार आहे का? नेमकं काय होतं हे आपल्याला दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये जर या अटी शर्ती त्या ठिकाणी असल्या तर माझ्या मते जे आहे ऍडव्हान्टेजेस सिच्युएशन आहे आणि जर या अटी शर्ती त्या ठिकाणी नसतील तर आपण कुठेतरी कमी पडलो. आता याच्यात खूप वेगवेगळे कांगोरे आहेत, वेगवेगळे अँगल्स त्या ठिकाणी आहेत आणि बऱ्याच वेळेस एक असं त्या ठिकाणी म्हटलं जातं की भारताचा इतिहास जर आतापर्यंत लक्षात घेतला तर आपण युद्धात जे जिंकलेलं आहे ते आपण कुठेतरी तहामध्ये त्या अग्रीमेंटमध्ये त्या ठिकाणी हारत असतो. अशी अपेक्षा आहे की यावेळेस ज्या प्रकारची जबरदस्त सामरिक एक प्रकारची ऍडव्हान्टेजची पोझिशन आपण pakistan विरुद्ध निर्माण केली होती काही मिनिटांच्याच कारवाईमध्ये, ती पोझिशन जी आहे तहाच्या माध्यमातून, या सीज फायरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी लूज करू नये. तुमचा मूळ प्रश्न जो होता की अशा प्रकारचं सीज फायर राहील का, मला ज्या याच्याविषयी साशंकता आहे. 3 तास राहणारं हे जे सीज फायर जे आहे हे जर त्या ठिकाणी टिकू शकत नसेल आणि एकूणच पाकिस्तानचा इतिहास आणि पाकिस्तानची सगळी कंडिशन पाहता येणाऱ्या काळामध्ये हे काही फार काही टिकेल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. पण आज घडीला एक प्रकारे हा जो संघर्ष होता हा संघर्ष थांबवण्यासाठीचा हा स्वल्प विराम आहे असं मला वाटतं. हा पूर्ण विराम नक्कीच नाही. भारतानं आपल्या बाकीचा दहशतवादाविरुद्धचा लढाई थांबवलेला नाही किंवा जे महत्वाचे आपण नॉन कायनेटिक ऍक्शन घेतले होते ते सुद्धा जे आहेत कुठेच थांबवलेले नाही. म्हणून हा स्वल्प विराम आहे. शस्त्रसंधी म्हणजे स्वल्प विराम असं मला स्पष्टपणे वाटतं.
सर, मग सिंधू जल कराराचं नेमकं काय होईल? भारत तो पुनर्संचयित करेल की मग पाकिस्तानला पाणी देण्यास पुन्हा एकदा सुरुवात करेल, नेमकं काय?
माझ्या मते जे आहे ते इन अबेन्सच आहे, म्हणजे सरळ सरळ आपण तो स्थगित केलेला आहे. बाय the way आपण तो टर्मिनेट केलेला नाही, स्थगित केलेला आहे आणि तो स्थगितच राहणार आहे. माझं जे अंडरस्टँडिंग आहे आणि माझ्या मते भारत सरकारची सुद्धा हीच भूमिका असावी, यामध्ये तसूभरही कुठे फरक त्या ठिकाणी नसावा, की मुळात आपण पहिल्यापासून जी क्लॅरिटी त्या ठिकाणी दिली होती की पाकिस्ताननं जर हल्ला केला तर आम्ही त्याला जे आहे तशाच भाषेमध्ये रिस्पॉन्ड करू. मग पाकिस्ताननं हल्ला थांबवला म्हणून आम्ही ही शस्त्रसंधी जी आहे त्यांनी शस्त्रसंधीची मागणी केली आणि तशा प्रकारे जर ते वागले तर आम्ही सुद्धा जे आहे शस्त्रसंधी त्या ठिकाणी पालन करू. आम्हाला पाकिस्तानशी युद्ध करायचं नाही, आमचं युद्ध जे आहे ते दहशतवादाविरुद्ध आहे आणि त्याच्यामध्ये जे जे येतील त्यांच्या विरुद्ध आमचं युद्ध आहे. मग हा जो आहे फक्त शस्त्रसंधी हा फक्त आणि फक्त पाकिस्तानच्या लष्करी कारवाया याच्या संबंधितच आपण त्या ठिकाणी एक प्रकारची जी आहे शस्त्रसंधी केलेली आहे आणि तेही त्याचे डिटेल्स 12 मेला 12 वाजता जी DGMO ची बैठक होईल त्यामध्ये बाकीचे डिटेल्स सगळे त्या ठिकाणी चर्चिले जातील आणि बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी येतील. बाकीच्या नॉन कायनेटिक ऍक्शन आपण त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत त्यामध्ये कुठेही तसूभरही फरक झालेला नाही आणि भारत सरकारनं सुद्धा जे आहे त्याच्याविषयी कुठेही कॉमेंट केलेलं नाही. Not only that, आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय की चेनाबवर असलेलं धरण त्या ठिकाणी असो, झेलमवर असलेलं धरण असो, म्हणजे सलाल डॅम, त्याचबरोबर जम्मूमध्ये असणारं जे बगलीहार डॅम आहे त्याची काही कवाडं जी आहेत, काही दारं जी आहेत ती आपण उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्या माध्यमातून सडनली पाणी त्या ठिकाणी फ्लो होईल. पुन्हा जे आहे ते आपण दारं बंद करू आणि याच्याविषयीची कुठलीही माहिती, हा जो फ्लो आहे, हायड्रॉलॉजिकल डेटा आहे, डेली बेसिसवर कुठलीही माहिती आपण पाकिस्तानला त्या ठिकाणी देत नाही. त्याच्यामुळे सिंधू करार आज घडीला जो आहे, सिंधू जल करार आज घडीला स्थगित होण्याचा काही प्रश्नच नाही. त्याचबरोबर बाकीचेही जे काही निर्णय घेतलेले आहेत तेही थांबवण्याचा काही प्रश्न नाही. आणि माझ्या मनामध्ये तर साशंकता आहे की ज्या प्रकारचा हा 3 तासामध्येच जर अशा प्रकारचा सीज फायर जर व्हायलेट pakistan त्या ठिकाणी करत असेल आणि त्याचा इतिहास पाहता फार काळ हे सीज फायर त्या ठिकाणी टिकेल असाही काही भरोसा नाही. बाय the way, ceasefire जो आहे तो नेहमी नेहमी जो आहे म्हणजे व्हायलेट करतच आलेला आहे, हे काय पहिल्यांदा झालेलं नाही. नावासाठी 2003 पासून झाला, 2021 ला आपण पुन्हा रिकमिट केलं, पण 2021 पासून 2025 पर्यंत शेकडो वेळा जे आहे पाकिस्ताननं अशा प्रकारे क्रॉस बॉर्डर फायरिंग केलेलीच आहे, सीज फायरचं व्हायोलेशन केलेलंच आहे. म्हणून काय मागच्या 2च दिवसात तो सीज फायरचं व्हायोलेशन करतोय अशातला बिलकुल भाग नाही. पण जनमानसाच्या मनातली जी भावना आहे की ही एक खूप चांगली संधी होती एकदाचा पाकिस्तानचा बंदोबस्त करायची, ही जनमानसाची भावना कुठेतरी माझ्या मते जी आहे ती फुलफिल झाली नाही. म्हणून असं काही नैराश्य काही लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी असेल. पण चर्चेमध्ये तो मुद्दा आला तर मी नक्कीच सांगेल की 22 एप्रिल ते आतापर्यंत ज्या प्रकारचा आपण एक स्टँड त्या ठिकाणी घेतला होता, आपण खूप काही अचीव्ह केलं. मला जर कोणी विचारेल तर glass half full and half empty हे खरोखर या ठिकाणी लागू होतं. खूप काही गोष्टी आपण अचीव्ह केल्या आणि माझ्या मते खूप काही गोष्टी अचीव्ह करूही शकलो होतो, करूही शकलो असतो, ती संधी आपण गमावली. अशा प्रकारचे जे एक प्रकारे पिक्चर निर्माण होताना आपल्याला स्पष्टपणे दिसतंय.
सर, मग शस्त्रसंधीचा परिणाम हा पाकिस्तानी विजावर होण्याची शक्यता आहे का? पाकिस्तानी विजा आता रद्द होणार नाही असं आहे का? किंवा मग अटारी वाघा बॉर्डर बद्दल जर बोलायचं झालं तर ती देखील उघडली जाईल का?
आज घडीला माझ्या मते ज्या नॉन कायनेटिक ऍक्शन्स आपण घेतल्या होत्या, म्हणजे या कायनेटिक ऍक्शन म्हणजे मिलिटरी ऍक्शन, ऑपरेशन सिंदूरच्या फेज 1 पासून आतापर्यंत आणि त्या अनुषंगानं पाकिस्तानचं लष्कर आपल्या विरुद्ध, लष्कर म्हणजे arm forces, army, navy, air force, ज्या प्रकारची आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी कारवाई करत होतं, माझ्या मते फक्त त्याला स्वल्पविराम, मी तर पूर्णविराम सुद्धा म्हणायला त्याला तयार नाही. इव्हन लष्करी कारवाईमध्ये सुद्धा जे आहे मी त्याला पूर्णविराम म्हणायला तयार नाही, तोच फक्त स्वल्पविराम आहे. कारण हे सगळं जे आहे पाकिस्तानवर डिपेंडंट आहे आणि पाकिस्तानचा इतिहास पाहता आणि आता सुद्धा ज्या प्रकारची पाकिस्तानची भाषा आहे, हा सुद्धा स्वल्पविराम फार काळ टिकेल की नाही याच्याविषयी माझ्या मनात साशंकता आहे. As far as non kinetic actions are concerned, मग त्यामध्ये सिंधू जल करार असेल, ज्यामध्ये तुम्ही म्हटले की ट्रेडशी संबंधित, व्यापाराशी संबंधित आपण घेतलेला काही निर्णय असेल, अटारी वाघा बॉर्डरशी संबंधित ते जॉईंट चेकपोस्ट बंद करण्याचा निर्णय त्या ठिकाणी असेल, विजाशी संबंधित निर्णय असेल, या निर्णयावर कुठलाही परिणाम या सीज फायरमुळे होणार नाही. पण जर आपण चर्चेच्या माध्यमातून याला जर त्याच्याशी संबंधित जर चर्चा करत असू तर तो पुढचा भाग आहे. पण मला स्पष्टपणे वाटतं की भारत अमेरिकेच्या दबावामध्ये येऊन या नॉन कायनेटिक ऍक्शनला जे आहे कॉम्प्रोमाइज करणार नाही. पाकिस्ताननं काहीही दावे करू, इव्हन काश्मीरचा प्रश्न सुद्धा जे आहे पुन्हा एकदा चर्चा करण्याचा दावा जो आहे तो नवाज शरीफ यांच्याद्वारे केला जातोय. donaldtrump पण आपली जे आहे गवगवा करण्यासाठी त्यांच्या ट्विटमध्ये तसं त्या ठिकाणी लिहितात. पण माझ्या मते भारताची भूमिका स्पष्ट असेल नॉन कायनेटिक ऍक्शनच्या बाबतीत, म्हणजे हा स्वल्पविराम जो मिलिटरी ऍक्शनशी संबंधित आहे त्याच्याशी संबंधित सोडून बाकी कुठल्याही बाबतीत आपली पाकिस्तानशी चर्चाही होणार नाही आणि आपण त्याला कॉम्प्रोमाइज पण करणार नाही.
सर, आपण बघितलं तणावपूर्ण जेव्हा वातावरण निर्माण झालं होतं तेव्हा IPL सामने हे अनिश्चित काळासाठी रद्द करण्यात आले आहेत. त्यामुळे आता भारतात IPL पुन्हा सुरू होईल का आणि भारतात येणारी किंवा मग जाणारी विमानसेवा ही पुन्हा सुरू होईल का?
विमानसेवा माझ्या मते नक्कीच येणाऱ्या काही काळामध्ये सुरू त्या ठिकाणी होऊ शकेल. IPL खूप मोठं अर्थकारण त्याच्याशी जोडलेलं आहे, म्हणून माझ्या मते काही दिवसांमध्ये IPL चे सामनेही त्या ठिकाणी सुरू होतील. पण IPL काय किंवा हे अर्थकारण काय, या माझ्या मतानं जे आहे भारताच्या देशाच्या सुरक्षिततेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं किंवा एकूणच हा सगळा प्रश्न कन्सिडर करता त्या अत्यंत क्षुल्लक गोष्टी आहेत. त्या गोष्टींकडे जे आहे भारत सरकारनं विशेष लक्षही देऊ नये. पण अर्थकारण लक्षात घेता आणि ज्या प्रकारची परिस्थिती ऍटलिस्ट काही अंशी सुधारण्याची परिस्थिती त्या ठिकाणी दिसतीये, IPL चे सामने जे आहेत माझ्या मते काही दिवसानंतर एखाद्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी सुरू झाले तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण माझ्या मते भारत सरकारच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा एकूणच देशाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तो अत्यंत गौण मुद्दा आहे. भारताची सुरक्षितता आणि एकूणच आपले स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट हे अत्यंत महत्वाचे ठरणार आहे.
विमानसेवा सुरू होईल का? माझ्या मते नक्कीच येणाऱ्या काही दिवसांमध्ये जे आहे ती विमानसेवा सुरू होईल. इव्हन इनफॅक्ट आज सकाळी जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी या वेस्टर्न बॉर्डरवर ज्या प्रकारे कुरघोडी pakistan त्या ठिकाणी करत होता, मग ते राजस्थान असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, जम्मू kashmir असेल, तिथलं सुद्धा जनजीवन जे आहे at least during day time पुन्हा सुरळीत होण्यासाठी जे आहे ज्या काही ऍक्टिव्हिटीज असतात त्या सुरू झालेल्या आहेत. पुढचे 24 ते 48 तास पुन्हा आपल्याला बघावं लागणार आहे की आजच्या रात्री सुद्धा जे आहे अशा प्रकारची काही आगळीक, सीज फायर व्हायोलेशन, काही अशा प्रकारची जी आहे आक्रमक भूमिका pakistan त्या ठिकाणी घेतो का? मुळात जे आहे पाकिस्तानचं राजकीय नेतृत्व म्हणजे पपेट आहे. या राजकीय नेतृत्वानं IMF कडून कर्ज मिळण्यासाठी जे आहे तेवढ्या पुरती ही सगळी ऍडजस्टमेंट त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून अमेरिकेच्या दबावाखाली येऊन आणि त्याहून महत्वाचं भारतानं जी जबरदस्त आक्रमक कारवाई पाकिस्तानमध्ये घुसून केली, त्यांचे जे strategic military bases, air bases उद्ध्वस्त करून टाकले, 1/3 ऑलमोस्ट त्यांची 1/3 जी एअर डिफेन्स सिस्टम जी आहे ती पूर्णतः नेस्तनाबूत करून टाकली. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर भारतानं खरोखरच आक्रमक भूमिका घेतली तर काही दिवस सुद्धा पाकिस्तानचा निभाव लागणार नाही, हे सत्य होतं. भारतानं तर फुल फ्लेज war केलंच नाही, आपण डिफेन्सिव्ह मोडवर होतो. पण या सगळ्या घटना घडल्यामुळे कुठेतरी पाकिस्तानलाच अमेरिकेकडे याचना करावी लागणार आहे, करावी लागली असणार आहे. आणि त्यामुळे आर्थिक हित लक्षात घेता, मुख्यतः IMF वाला फॅक्टर लक्षात घेता आणि त्याचबरोबर भारताने जी जबरदस्त आक्रमक कारवाई केली याचा संदर्भ घेता हे कुठेतरी जे आहे सीज फायरसाठी पाकिस्तानचं राजकीय नेतृत्व त्याच्यासाठी हो म्हटलं असेल, पण पाकिस्तानच्या मिलिटरीमध्ये प्रचंड गटातटाचं राजकारण त्या ठिकाणी आहे आणि म्हणूनच त्यांनी हो जरी म्हटलं असलं तरी एका गटाने जे आहे, एक जे सिनियर जनरल्सचा जो ग्रुप त्या ठिकाणी त्याच्यात असेल त्यांनी याला जे आहे पाठिंबा दिला नसेल आणि म्हणूनच पहिल्या काही काळामध्ये म्हणजे 3 ते 4 तासामध्ये जे आहे त्या शस्त्रसंधीचं उल्लंघन करून भारताच्या अक्रॉस अशा प्रकारचा कुरघोडी करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं केला असेल आणि भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा प्रयत्न pakistan जो आहे तो करत राहील या असं मला आज घडीला तरी वाटतं.
निश्चितच सर, आपण पाहतोय खर तर काल संध्याकाळी 5 वाजल्यापासून शस्त्रसंधीची ही घोषणा झाली, मात्र पाकिस्तानकडून नेमकं का शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जाते, नेमकी कारणं काय काय असू शकतात यामागे?
मुळातच जे आहे ही शस्त्रसंधी काय खरोखर जे आहे भारतासोबतचा संघर्ष संपवण्यासाठी पाकिस्ताननं केलीच नाही. जे काही कारण त्या ठिकाणी झाले, मग तसं मी आता बोलताना जसं सांगितलं की सगळ्यात महत्वाचं कारण काय झालं, मागच्या 3 दिवसामध्ये आपण कायनेटिक ऍक्शन विषयी जर विचार केला तर पाकिस्ताननं प्रचंड प्रयत्न केला. त्याच्याकडे असणारे जे ड्रोन्स आहेत, मुख्यतः तुर्कीनं दिलेले, त्याचबरोबर इराणनं दिलेले आणि चायनाने दिलेले जे ड्रोन्स आहेत, त्याचबरोबर मिसाईल्स आहेत, याचा जबरदस्त वापर त्यांनी अक्रॉस आपल्या वेस्टर्न बॉर्डरवर केलेला आहे. म्हणजे लेह लद्दाख पासून, kashmir पासून, जम्मू पासून, पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरातच्या कच्छ पर्यंत या बाउंड्रीवर जे आहे लगातार त्यांनी जे आहे शेकडो ड्रोन्स, मिसाईल्स त्या ठिकाणी धाडले. पण आपली एअर डिफेन्स सिस्टम मजबूत असल्यामुळे जे आहे आपण आपला बचाव त्या ठिकाणी करू शकलो. पण आपली रेड लाईन क्रॉस केल्यामुळे भारतानं सुद्धा पाकिस्तानमध्ये घुसून त्यांची महत्वाची जी आहेत 11 मिलिटरी बेसेस, ज्यामध्ये महत्वाचे त्यांचे जे 4 6 एकूण एअरबेस होते, तर या 6 एअरबेसला सुद्धा उद्ध्वस्त केलं. मुरीद सारखं एअरबेस त्या ठिकाणी असेल किंवा Rawalpindi, GHQ Rawalpindi, general headquarter Rawalpindi, army हेडक्वार्टरचं जे सेंटर आहे त्या हेडक्वार्टर सेंटरच्या म्हणजे त्या म्हणजे नर्व सेंटर आपण ज्याला म्हणू पाकिस्तानच्या आर्म फोर्सेसचं, त्याला लागून असलेलं हे VIP मुवमेंटसाठी असणारं अत्यंत महत्वाचं नूर खान एअरबेस हे आपण उद्ध्वस्त करू शकलो. मुरीद एअरबेस ज्या ठिकाणाहून UCAV म्हणजे अनमॅन्ड कम्बॅट एरियल व्हेकल्स, वेगवेगळ्या प्रकारचे मिसाईल्स हे त्या ठिकाणी साठवलेले आहेत आणि तिथून या विमानांच्या माध्यमातून ते पाठवले जातात, त्यातला जे आहे आपण पूर्ण तहस नहस त्या ठिकाणी करू शकलो. रफिकी जो एअरबेस आहे त्याला तहस नहस केलं. मग हे स्ट्रॅटेजिक एअरबेस, त्याचबरोबर त्यांची radar system, air defence system, almost 1/3 air defence system आपण पूर्णतः जे आहे त्यांची उद्ध्वस्त केली. मग काही मिनिटांमध्येच भारत जर अशा प्रकारची कारवाई करू शकतो आणि ज्या प्रकारच्या एक प्रकारे जे आहे भारत आणि pakistan यांच्यातला संघर्ष हा एस्केलेट होऊ लागला होता, पाकिस्तानला कळालं की जे आहे लिटरली पुढच्या काही दिवसातच जे आहे पूर्णच्या पूर्ण खात्मा होईल. मग हा जबरदस्त दबाव होताच, प्लस त्याच्यासोबतच IMFचं जे आहे कर्ज घेण्यासाठी अमेरिकेनेही त्या ठिकाणी दबाव त्या ठिकाणी टाकलेला असेल. आणि मला वाटतं ही पाकिस्तानची स्ट्रॅटेजीच होती. जितकं आपण जास्त अशा प्रकारचा जो आहे सामान्य लोकांवर, निष्पाप लोकांवर हल्ला करू, जितकं जे आहे आपण जास्तीत जास्त हा भडका युद्धाचा उडवण्यासाठी जो आहे त्या ठिकाणी प्रयत्न करू, तितकं जे आहे आंतरराष्ट्रीय मध्यस्थी लवकर होऊ शकेल आणि आंतरराष्ट्रीय मध्यस्थीच्या माध्यमातूनच भारताला जे आहे आक्रमकतेपासून आपल्याला रोखता येईल. ही जी आहे माझ्या मते पाकिस्तानची एकुलती एक स्ट्रॅटेजी होती आणि काही अंशी मला वाटतं pakistan त्याच्या स्ट्रॅटेजीमध्ये यशस्वी झाला. pakistan यशस्वी झाला का अयशस्वी झाला याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही. माझ्या मते मला जर कोणी विचारेल तर आपल्याला एकाच गोष्टीमध्ये इंटरेस्ट असावा, मूळतः आपलं हे युद्ध pakistan विरुद्ध आपण छेडलंच नाही. आपलं युद्ध जे आहे ते दहशतवादाविरुद्ध आहे आणि मग या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये जर पाकिस्तानचं लष्कर येत असेल, ISI येत असेल, तर त्याचाही पूर्णपणे बंदोबस्त करण्याची आपली तयारी असावी. म्हणून या दहशतवादाविरुद्धच्या लढाईला कुठेही त्या ठिकाणी खंड पडता कामा नये. स्वल्पविराम जर भारत pakistan संघर्षामध्ये आला असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना, यात वाईट वाटण्यासारखं काय? युद्धामधून जे आहे कोणाचंच भलं होत नाही. पाकिस्तानचं तर जे आहे बर्बादी होणारच आहे, पण भारताचंही प्रचंड नुकसान होणार आहे, भारतालाही प्रचंड खर्च करावा लागणार आहे. आज जे आहे महाराष्ट्रामध्ये बसून, स्टुडिओमध्ये बसून किंवा घरून AC केबिनमध्ये बसून जे आहे या ठिकाणी बोलणं खूप सोपं असतं.
अगदीच.
बाउंड्रीचे लोक, बाउंड्रीचे जे विलेजेस आहेत त्यांच्यावर काय म्हणजे उनके ऊपर क्या बीत रही होगी, कशा परिस्थितीमधून ते जात आहेत, ज्या 16 निष्पाप नागरिकांचे जीव गेले क्रॉस बॉर्डर फायरिंगमध्ये, त्यांना विचारा की जे आहे अशा प्रकारचा संघर्ष कशा प्रकारे जे आहे त्यांचं जीवन जे आहे कशा प्रकारे कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी करतो, किती हलाखीच्या परिस्थितीमधून त्यांना जावं लागतं, आर्म्ड फोर्सेस आणि त्यांची फॅमिली ते कशा प्रकारे जे आहे टेन्शनमध्ये असतात, या सगळ्या गोष्टी कन्सिडर करतात युद्ध हे सोल्युशन नसतं. पण आमची सेक्युरिटी लक्षात घेतली आणि आमचे जे प्रायोरिटीज, आमचे जे ऑब्जेक्टिव्ह आहेत त्या अनुषंगाने आम्हाला युद्ध जरी करावं लागलं तरी फुल फ्लेज वॉरसाठी आपण पूर्णतः तयार आहोत. फक्त पूर्णतः तयार नाही, पाकिस्तानला जे आहे पूर्णतः नेस्तनाबूत करण्याची क्षमता आपल्याकडे आहे आणि त्याची चुणूक मागच्या 3 दिवसामध्ये ऑलरेडी आपण सगळ्या जगाला दाखवलेली आहे.
निश्चित सर, एक अगदी शेवटचा प्रश्न आहे. दोन्ही देशांचे डीजीएमओ हे चर्चा करणार आहेत, त्रयस्थ ठिकाणी ही चर्चा होईल असं सांगितलं जात आहे. नेमकी कोणत्या ठिकाणी ही चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि कधीपर्यंत ही चर्चा होऊ शकते?
12 मेला 12 वाजता जे आहे ऑलरेडी तेव्हा डीजीएमओची म्हणजे पाकिस्तानचे डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन आणि भारताचे डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन आणि आमचे काही सिनियर ऑफिसर्स यांच्यामध्ये चर्चा होणार आहे. ही डीजीएमओची चर्चा जी आहे ती त्रयस्थ ठिकाणी नाही होणार, न्यूट्रल ठिकाणी नाही होणार, ती भारतामध्ये किंवा पाकिस्तानमध्ये होणार. जस्ट एका म्हणजे हा रेफरन्स देण्यासाठी, भारत आणि चीन यांच्या LAC वर ज्यावेळेस अशा प्रकारचा संघर्ष सुरू होता, एकदा नाही, दोनदा नाही, 21 वेळा डीजीएमओ लेवलवर किंवा लेफ्टनंट जनरल स्तरावर आपली आर्म फोर्सेसच्या दरम्यान चर्चा त्या ठिकाणी झाली. ती आयदर चुशूलमध्ये झाली किंवा जे आहे पाकिस्तानच्या मोल्डोमध्ये, सॉरी, चायनाच्या मोल्डोमध्ये, म्हणजे चुशूल किंवा मोल्डो चायनाच्या किंवा भारताच्या भागामध्ये त्या ठिकाणी झाली. तर ही जी चर्चा होणार आहे डीजीएमओ भारत आणि pakistan, ही सुद्धा आयदर भारत किंवा pakistan यांच्या बाउंड्रीच्या ठिकाणी त्या ठिकाणी होईल, ती त्रयस्थ ठिकाणी होणार नाही. अमेरिकेचा दावा आहे की बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी जे आहे एका न्यूट्रल लोकेशनला बाकीच्या गोष्टींवर चर्चा करू, काश्मीरचा मुद्दा सुद्धा त्या ठिकाणी चर्चा करू. माझ्या मते याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि भारत सुद्धा जे आहे ओपनली अधिकृतरित्या याला ऍक्सेप्ट करणार नाही. kashmir हा इंटिग्रल कॉम्पोनंट आहे भारताचा, ही भारताची पहिल्यापासून भूमिका आहे आणि याला कुठेही कॉम्प्रोमाइज भारत येणाऱ्या काळामध्ये करणार नाही अशी माझी ठाम भूमिका आहे. फक्त हा स्वल्प विराम आहे, हे पुन्हा एकदा मी या अनुषंगानं रिपीट करतो भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामधला.
निश्चितच सर, त्यामुळे आता 12 तारखेला होणाऱ्या या चर्चेमधून काय मार्ग निघतोय हे बघणं अतिशय महत्वाचं असेल आणि त्यानंतर देखील तुमच्याकडून सगळे अपडेट आम्ही सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही केलेल्या या सखोल विश्लेषणासाठी.
धन्यवाद.